नाही, त्यांना पण असं करू शकतात ते पण, ज्याला करायचं आहे ते. आता याच्यात पण चांगलंच आहे, जास्ती आरारात पण नाही त्याच्यामध्ये.
आणि टेन्शन नाही.
दिव हा दिवसाभरामध्ये दोन तास मशीनवर काम करायचं, बा एक दोन तास सिटीमध्ये.
हम्म सिटीमध्ये काम करायचं
हा, पाच सहा तास काम केलं तर आपल्याला सहज मिळतात.
आणि कोणाचा दबाव नाही, कोण बोलणार नाही.
दबाव नाही आहे. आपण हा आपण मन मनाचे मालक.
वा,
जेव्हा द्यायचं तेव्हा मार्केटला जायचं, जेव्हा घरात जेव्हा भरायचं तेव्हा भरा. फक्त दुकानदारला कमी पुड्या कमी पडले नाही पाहिजे.
आणि गुणवत्ताही कमी नाही पाहिजे.
हा, कमी नाही पडले पाहिजे.
बरोबर आहे, बाकी याच्यामध्ये काही नाही.
तेवढं फक्त सांभाळायचं आपल्याला, बाकी बाकी काय नाही. मेहनत जास्त नाही, काय नाही. मार्केटमध्ये माल भेटतो, आणायचं.
हम्म.
मशीनला काय तेवढं लोड नाही आहे, टाकायचं त्याच्यामध्ये आणि
तुम्ही सांगितलं मला टपरीवर विकताय, दुकानामध्ये विकताय, होलसेलमध्ये विकताय, परंतु आणखी एक दुसरा प्रकार आहे.
हो हो
आता नाविलाजाने आपल्याला तो बोलावा लागेल, कारण चकना नावाचा प्रकार आहे भरपूर मार्केटमध्ये.
हो
खरं तर त्यासाठी हा व्यवसाय केला जातोय.
हो
एकंदरीत तुम्ही तिकडे विकताय का?
विकतो ना.
मित्रांनो, सबंध महाराष्ट्रभरामध्ये अनेक गावखेड्यातले व्यवसाय असतील, शहरातले व्यवसाय असतील, छोटे व्यवसाय असतील, अगदी मोठे व्यवसाय असतील, असे सर्व प्रकारचे व्यवसाय आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो. त्या माध्यमातून अनेक लोक लोक उभा राहिले. परंतु आज मी असा व्यवसाय तुम्हाला सांगणार आहे, अगदी घरातल्या घरात तुम्ही करू शकतात. ना तुम्हाला लोकेशनची गरज आहे, ना मार्केटची गरज आहे, ना जास्त इन्व्हेस्टमेंटची गरज आहे. अगदी कमी गुंतवणुकीत घरातली घरात साध्या पद्धतीने आजचा हा व्यवसाय तुम्हाला करता येणार आहे. त्यासाठी मी आलोय आता धनकवडी येथे पंढरीनाथ ताटपल्ले यांच्या व्यवसायाला भेट देण्यासाठी. विशेष म्हणजे आता तुम्ही जर माझ्या आजूबाजूला पाहत असाल तर अगदी दहा बाय दहाची खोली आहे, समोर एक छोटी मशिनरी आणि अशा प्रकारचे पॅकिंग करून ते मार्केटला विकतात. हा व्यवसाय आत्ता पूर्ण आपण या ठिकाणी समजावून घेणार आहोत, जेणेकरून अगदी तुम्हाला घरातल्या घरात हा व्यवसाय करण्यास मदत मिळेल. सर, आता हा व्यवसाय कव्हर करत असताना आपण पाहतोय की अगदी दहा बाय दहाची रूम आहे, समोर मशीन आहे आपल्या पाठीमागं आणि छोट्या छोट्या तुम्ही आता हे पॅकेट करायला सुरुवात केलेली.
हो.
एक मला सर्वप्रथम हे सांगा की आपण हा व्यवसाय कधी सुरू केला आणि या पाठीमागची आपली भूमिका काय होती?
झाले आता आम्हाला व्यवसाय सुरू करून चार महिने झाले.
हम्म
याच्या अगोदर आम्ही हातानं पुढे भरत होतो.
बर,
मग ते दुकानला बाहेर मार्केटिंग वाढल्यामुळं मग मशीन घ्यायची प्रसंग पडली आम्हाला.
नाही नाही आता हे मशीन हा दुय्यम मुद्दा आहे, मशीनकडे आपण नंतर जाऊयात.
हम्म. बरं.
मला अगोदर सांगा की व्यवसायाची संकल्पना आपल्याला कशी सुचली? कारण आता मार्केटमध्ये विचार केला तुम्ही पुण्यामध्ये, पुण्यामध्ये व्यवसायाला काही कमी नाही.
हम्म, हम्म.
तुम्ही अगदी फुटाफुटापर्यंत गेल तर तुम्हाला नवनवीन प्रकारचे आयडिया, नवनवीन प्रकारचे व्यवसाय आणि मागणी पण भरपूर आहे.
बरोबर बरोबर.
परंतु हा व्यवसाय करावा तुम्हाला असं का वाटलं?
म्हणजे हा व्यवसाय मी बघितला होता यूट्यूबला वगैरे, एक दोन तीन मशिनरी बघितला होता की त्याच्यामधून एक दोन पैसे भेटतील आपल्याला, म्हणून त्या माध्यमातून मग मशीन घ्यायच्या डोक्यात घेतला.
हम्म हम्म बर हम्म
मग दुकान वाढवलं मी, दुकान वाढवून सगळे मग पुढे द्यायला चालू केलं मी.
अच्छा, आता समोर बघतोय की तुम्ही भरपूर सारे आता एक पॅकिंग करून ठेवलं. किती प्रकारचे पॅकिंग आहे त्याच्यामध्ये?
आहेत तरी पण नाही नाही म्हटलं तरी दहा अकरा नमुन्याची पॅकिंग आहेत आपल्याकडं.
दहा अकरा. काय काय कुठले कुठले प्रकार त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये आहे लसूण शेव, अक्का मसूर आहे, खारी शेंगदाणा आहे, हिरवा वाटाणा आहे, पांढरा वाटाणा आहे, बाकी हरभरा आहे, मसाला शेंगदाणा आहे, गोल्डन शेंगदाणा आहे, बाकरवडी आहे, बरेच काय असे प्रकार आहेत, भडंग आहे आपल्याकडं.
हम्म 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 अच्छा, बर. आणि सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न असतो, जेव्हा आपण व्यवसायाला सुरुवात करतो, गुंतवणुकीचा तर प्रश्न असतो साधारणपणे तो कोणाच्याही लक्षात येतो, परंतु लोकेशन, लोकेशन का तर त्या प्रोडक्टला मागणी असली पाहिजे.
बरोबर. हम्म.
तर तुम्ही आता हा घरातून सुरू केला व्यवसाय, तर याला तुम्ही असा कधी विचार केला नाही की घरातून सुरू केल्यानंतर मागणी येणार नाही, कस्टमर बेस कसा तयार होईल, असा कधी विचार केला नाही का?
बरोबर. नाही, मला पण प्रश्न पडला होता मार्केटमध्ये कसं काय सेल करायचं काय.
हम्म, हम्म. हम्म.
मग मी आधी मार्केटिंग केली दुकानामध्ये, नाही का चौकशी केलं, हे बुवा पुढे आमच्याकडून चालू करा, हे शंपलसाठी माझे एक एक पुड्या ठेवा तुमच्याकडं, एवढं एवढं माझं व्हेरायटी आहे, एवढं बघा, खाऊन बघा, मग नंतर ना मला हे द्या, ऑर्डर द्या तुम्ही.
हम्म. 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 बर. हम्म.
मग प्रत्येका दुकानांना छोट्या हो मोठ्या हो काही हो दुकानांना असं माल दिला मी.
हम्म.
मग काही काही लोकांनी खाऊन बघितले दुकानदाराने, मग त्याच्यातलं एक दोन चार दुकानाला मला फोन पण आला की बाबा तुमचं व्हेरायटी चांगलं आहे, माल ते व्यवस्थित आहे, मग मला पुढे टाका.
हम्म. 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 हम्म.
मग त्यांच्याकडे टाकत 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 गेला मी, वाढत गेला वाढत गेला.
म्हणजे वाढत गेला व्यवसाय.
मग काय आणि परत मार्केटिंग दुसरे दुकानं पण काय वाढवले मी त्याच्यामध्ये, त्यांना पण असं ट्राय केलं दिला. मग त्यांनी पण आधी शंभर दोनशे असं पुढे जायचे दिवसाला किंवा दोनशे चारशे पुढे जायचे जास्तीत जास्त.
हम्म. बरोबर बरोबर.
मग असं मार्केटिंग करत करत त्यांना आपलं मटेरियल चांगला दिसला की आवडला त्यांना, मग सेल वाढत गेला, परत वाढत गेला.
वाढत गेला. अगदी सुरुवातीला किती पुढे जायचे तुमच्या मार्केटमध्ये?
माझे सुरुवातीला काय जायचे दिवसभरामध्ये शंभर किंवा दोनशे पुढे जास्तीत जास्त.
आत्ता किती जातात?
आता जातात दो तीन तीन एक हजार पुढे आता जातात.
हे कशामुळे शक्य झालं?
नाही, व्हेरायटी पण चांगली आहे आपली, पुडी पॅकिंग चांगली आहे व्यवस्थित, दिसायला पण चांगली दिसते, खायला पण चांगली.
हम्म. बरोबर आहे. म्हणजे याच्यामध्ये प्रोडक्टमधील गुणवत्ता, सातत्य आणि तुमचे प्रयत्न, त्याच्यामुळे आता हा व्यवसाय इथपर्यंत येऊन गेला.
हो, प्रयत्न प्रयत्न मला पण असंच वाटत होता की अगोदर चालणार नाही आहे हे, घ्यावं घेऊन ये घ्यावं घेऊन ये मशीन करावं करू नये असा विचार चालला होता.
हम्म.
पण मेहनत मी पण केला, त्याला फळ भेटला मला.
हम्म. शंभर ग्रॅम तू पॅकिंग करताय, मार्केटला किती पॅकिंगमध्ये मागणी, म्हणजे ग्रॅममध्ये, किलोमध्ये, कशा प्रकारची मागणी?
नाही, आत्ता आम्ही सद आत्ता आम्ही सध्या तर बारा तेरा चौदा पंधरा ग्रामची एवढंच पॅकिंग करतो. पण हा मशीनमध्ये एक ग्रामपासून ते शंभर ग्रामपर्यंत पॅकिंग होते.
एवढंच पॅकिंग करता. बरं, आता दुसरा एक प्रश्न आहे सर, तुम्ही सांगितलं मला टपरीवर विकताय, दुकानामध्ये विकताय, होलसेलमध्ये विकताय, परंतु आणखी एक दुसरा प्रकार आहे.
हो हो
आता नाविलाजाने आपल्याला तो बोलावा लागेल, कारण चकना नावाचा प्रकार आहे भरपूर मार्केटमध्ये, खरं तर त्यासाठी हा व्यवसाय केला जातोय.
हो हो
एकंदरीत तुम्ही तिकडे विकताय का?
विकतो ना, तिकडे पण विकतो, बार रेस्टॉरंटला विकतो, वाईन शॉप वगैरे असतात त्यांना विकतो.
हम्म. हम्म. म्हणजे जास्त मागणी तिकडे.
हा, बिअर शॉप, हो, जास्त मागणी तिकडंच.
त्याच्या पाठीमागचं एक कारण आहे की आत्ता चकना म्हणून हा मार्केटमध्ये भरपूर साऱ्या प्रकारात विकला जातो, त्याच्यामध्ये चांगलं मार्जिन मिळते. दुसरं म्हणजे तुम्ही होलसेलमध्ये विकू शकतात आणि त्यासाठी तुमच्याकडे काय असणं गरजेचं आहे, अशा प्रकारची एक छोटी मशीन आणि थोडं मार्केट तुम्हाला करावं लागणार आहे. बस, याच्या पलीकडे या व्यवसायात काही सांगता येणार नाही. सर, एकंदरीत आता हा जो कच्चा माल बघतोय आपण, तर तुम्हाला कुठून खरेदी करता तुम्ही हा कच्चा माल?
हम्म. हा आपण मर मंडेमधनं खरेदी करतोय, होलसेलमधनं.
हम्म.
मग तिथनं खरेदी करून सनी मग पुड्या बनवतोय.
बरं, आता काय खरेदी करताना तिथं कशा, म्हणजे कच्चा माल म्हणजे आता मी बघतोय तुमच्याकडे हरभरे आहेत, शेंगादाणे आहेत, हे भरपूर सारा माल आहे.
हम्म. बरोबर.
तिथं कशा किलोने तुम्ही खरेदी करता तिथं?
साधारण दीडशे रुपयाच्या रेंजमध्ये एकशे वीस एकशे तीस ह्याच्यापासून पुढंच आहे रेट, पुढंच आहे.
हां, याच्या पुढेच आहे. बरं, आणि एका किलोमध्ये साधारण तुम्ही इथं किती पुड्या तयार करता?
हम्म. एक एक किलोमध्ये साधारण सत्तर पुढे होती.
एका किलोमध्ये सत्तर पुढे.
हो,
एक पुडी मार्केटला किती रुपयाला विकता?
अडीच रुपयाला विकतो.
अडीच रुपयाला.
हो.
म्हणजे एकशे तीस रुपये किलोने घेता, एका किलोमध्ये सत्तर पुड्या तयार होणार, एक पुडी अडीच रुपयाला विकणार.
हां. हो. हो.
साधारणपणे मार्जिन रेशो जर विचार केला तर कितीपर्यंत जाणार?
तसं बघितलं तर मार्जिन पुढे मागे पन्नास पैसे धरायचं.
पन्नास पैसे राहतात.
हो.
आणि आता याच्यामध्ये मार्जिन जरी कमी असलं तर व्यवसायाला बारा महिने मागणी, बरोबर आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
कारण आता इकॉनॉमिकली जर विचार केलं तर एक तत्वच आहे त्याच्यामध्ये की मागणी आणि पुरवठा. ज्या व्यवसायाच्या ज्या प्रोडक्टला डिमांड जास्त आहे, भले मार्जिन कमी असू द्या, पण क्वांटिटीमध्ये जेव्हा मागणी असेल तेव्हा मार्जिन अधिक राहते आणि व्यवसाय बारा महिने चालला पाहिजे.
हां, बरोबर. हो.
हे व्यवसायाचं मूलभूत तत्व या व्यवसायाला लागू पडते.
व्यवसाय आमचा बारा महिने चालतो.
हम्म
क्वांटिटी मार्जिन आहे कमी, पण क्वांटिटी जास्त झाल्यामुळं नाही का.
हम्म बरोबर आहे.
बरोबर.
मग माझ्या दृष्टीने मला एक सांगा, व्यवसाय कसा केला पाहिजे? सीझननुसार चालणारा केला पाहिजे की बारा महिन्यानुसार केला पाहिजे?
नाही, असं बारा महिने चालणारा व्यवसाय केला पाहिजे.
बरोबर. काय त्याच्यामध्ये काय फायदा जाणवतो तुम्हाला?
म्हणजे ह्याला मागणी आहे ना, वर्षाच्या बारा महिने कधी चालतो हा.
हम्म
कोणी म्हणतात मला टाका तुला टाका पुढे, ह्याची मागणी चांगलीच आहे.
बरोबर आहे. बरं, आता व्यवसाय चालवण्यासाठी आपल्याला कर्मचारी आवश्यक आहेत, त्याच्यामध्ये कौशल्य असणं काही गरजेचं आहे?
हम्म. नाही, तसं काही नाही, आम्ही स्वतःच हे करतो त्याच्यामध्ये, घरातले मंडळीच.
हम्म घरातले मंडळी आपले स्वतः स्वतः करताय, मार्केटिंगसाठी तुम्ही दुसरं काही करत नाही, तुम्ही स्वतः तयार करताय.
हो हो, स्वतः. नाही नाही नाही, स्वतः स्वतः स्वतः.
बरं, आता या मशीनमध्ये पॅक करत असताना तुम्हाला ज्याला आपण म्हणतो तासाला किती पॅकिंग याच्यामध्ये निघते?
तसं तासाला म म्हणतात ते हजार पुढे निघतात, तरी पण मी काय हजार काढलेलं नाही आतापर्यंत.
हम्म हम्म
तर सहाशे सातशे पुढे तरी निघतात.
सहाशे सातशे पुढे निघतात. किती ग्रॅमच्या?
हो, निघ चौदा ग्रामच्या पुढे.
अच्छा, आता हे प्रोडक्टनुसार याची वेगवेगळी विभागणी की प्रत्येक प्रोडक्टला तेच लागू होते?
नाही, प्रत्येकाला पुढे ग्राम तेवढीच असते.
ग्राम तेवढीच आहे आणि सहाशे सातशे निघणार,
हां, मार्जिन, हां मार्जिन फक्त आपल्याला त्याच्यामध्ये कमी जास्त होतं.
कमी जास्त होणार.
हां.
अच्छा, आता सर्वात महत्त्वाचं आहे, कारण हा व्यवसाय सुरू करायचं म्हटलं तर पॅकिंग महत्त्वाची आणि पॅकिंग म्हटलं तर मशीन महत्त्वाची.
हम्म.
बरं, मशीनला काही अडचण येतात ह्या?
मस्त महत्वाचं. नाही, अडचण तर काही सध्या तर आलेली नाही.
अच्छा, ही मशीन कुठून खरेदी केली तुम्ही?
हा मशीन मी आंबेगावला केला खरेदी.
बरं, काय असतंय की प्रत्येक कंपनीला आज मशीन विकायचं आहे, त्यांचा व्यवसाय वाढायचा आहे, आपल्याला या मशीनच्या माध्यमातून आपला व्यवसाय वाढवायचा आहे.
हां, बरोबर.
परंतु हे करत असताना कुठलीही मशिनरी म्हणलं तर त्या टेक्निकल प्रॉब्लेम आले, परंतु सर्व्हिस, तर कंपनीची सर्व्हिसबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर्व्हिस आहे, सर्व्हिस आत्तापर्यंत तर मला व्यवस्थित दिलं सर्व्हिस.
अच्छा, बर.
जितके एक दोन वेळा प्रॉब्लेम आले होते मला, कॉल केला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या.
हम्म. याच्या अगोदर तुम्ही हाताने पॅकिंग करत होता, आता मशीनने पॅकिंग करतात, काय फरक जाणवतो तुम्हाला?
हो. हो, आता मशीन फरक आहे ना, बरंच काय फरक आहे.
हम्म
हातानं पुढे व्हायचे नाही, दिवसभर बसलं तर चारशे पाचशे पुढे व्हायचे.
हम्म
आता मशीनमध्ये नाही नाही म्हटलं तर पाच सहा हजार दिवसाला पुढे निघतात.
पाच सहा हजार निघतात. हे पूर्ण विकताय?
म्हणजे मी तेवढा वेळ बस देतो त्याला, तसं बसलं तर मग भरपूर पुढे निघतात.
अच्छा अच्छा,
पाच ते सहा हजार पुढे दिवसाला मी काढतो मशीनला.
बरं. तुमचं आता दिवसभराचं एकंदरीत एक कामकाज कसं असतं?
हाय, बरं आहे. दिवसाला नाही नाही म्हटलं तरी मी आता सध्याच्याला दोन एक हजार पुढे सेल करतो.
सेल करताय.
हो.
नाही नाही ते झालं, सेलचं तर झालं, परंतु अगदी म्हणजे कधी टाइम कधी येता तुम्ही? आता तुमच्या घरच्या मंडळीला मदत करताय तुम्हाला, त्यांचं घरातलं काम आहे, तुमचं बाहेरचं काम आहे, तर मग हे नियोजन कसं असतं तुमचं?
हम्म, हम्म. कसं आहे कसं आहे मला वेळ भेटला मी भरतोय किंवा आमची मिसेस भरते किंवा माझा मुलगा भरतो.
हं. हा. हं. हं.
आम्ही दोघं चौघं आहे, कोण ना कोण त्याच्यामध्ये आम्ही भरतो.
अच्छा, म्हणजे ते जसं तुम्हाला वेळेनुसार.
मशीन चालू करतो. हां, जसं मी असलो घरी तर मी भरतो, मार्केटला मी गेलं तर मग घरचे भरतात.
हं. हं. बरं, आता या व्यवसायाकडे तुम्ही एक तुमच्या उत्पन्नाचा मुख्य सोर्स म्हणून पाहता किंवा तुम्ही याला पूरक व्यवसाय म्हणून कुठल्या व्यवसायाला केलाय?
हम्म.
म्हणजे मला हे विचारायचं, हा तुमचा मुख्य सोर्स आहे का सध्या?
हो हो, मुख्य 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 सोर्सच आहे आपलं.
उत्पन्नाचा मुख्य सोर्स आहे व्यवसाय.
हो, उत्पन्नाचं मुख्य सोर्स.
एक याला पुन्हा व्यावसायिकदृष्ट्या फक्त कन्सिडर केलं तर एखादा व्यक्ती उभा करू शकतो?
करू शकतो ना, करू शकतो सहज.
करू शकतो सहज. मला एक सांगा सर, की आता तुम्ही उद्योग उभा केला आहे, परंतु आता महाराष्ट्राचा जर विचार केला एकंदरीत बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे, रोजगार कोणाला भेटत नाही, त्यामुळे आता गावगाड्यात अशा प्रकारचा उद्योग गेला पाहिजे आणि घरोघरी उद्योग तयार झाले पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आमच्या चॅनलचा उद्देश आहे, जेव्हा आम्ही महाराष्ट्रभरामध्ये फिरतो तर आमचा एकच उद्देश आहे की प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, तो आमचा उद्देश आहे.
हम्म. का मिळालं, बरोबर.
तर मला एक सांगा की महाराष्ट्रातील आता तरुण असतील, घरातील महिला असतील आणि ज्यांना कोणाला उद्योग उभा करायचा आहे, अशा लोकांसाठी आपण काय संदेश द्याल सर?
हम्म. हम्म. नाही, त्यांना पण असं करू शकतात ते पण, ज्याला करायचं आहे ते. आता याच्यात पण चांगलंच आहे, दिवसभरात नाही नाही म्हटलं दुसरीकडे काम केलं तर दहा पंधरा वीस हजार रुपये पगारी भेटतात.
बरोबर आहे,
मग आपण याच्यामध्ये केलं तर जास्ती आरारात पण नाही त्याच्यामध्ये.
आणि टेन्शन नाही,
दिव हा दिवसाभरामध्ये दोन तास मशीनवर काम करायचं, बा एक दोन तास सिटीमध्ये, हा पाच सहा तास काम केलं तर आपल्याला सहज मिळतात, दबाव नाही आहे.
हम्म सिटीमध्ये काम करायचं आणि कोणाचा दबाव नाही, कोण बोलणार नाही,
आपण हा आपण मन मनाचे मालक.
वा,
जेव्हा द्यायचं तेव्हा मार्केटला जायचं, जेव्हा घरात जेव्हा भरायचं तेव्हा भरा, फक्त दुकानदारला कमी पुड्या कमी पडले नाही पाहिजे.
आणि गुणवत्ताही कमी नाही पडली.
हा, कमी नाही पडले पाहिजे, तेवढं फक्त सांभाळायचं आपल्याला, बाकी बाकी काय नाही.
बरोबर आहे, बाकी याच्यामध्ये काही नाही.
मेहनत जास्त नाही, काय नाही. मार्केटमध्ये माल भेटतो, आणायचं, मशीनला काय तेवढं लोड नाही आहे, टाकायचं त्याच्यामध्ये आणि असंच करत राहायचं.
हम्म बरोबर आहे. म्हणजे याच्यामध्ये काही कौशल्य पाहिजे नाही आपल्याला, साधारण ट्रेनिंग दिलं तर कोणीही करू शकतं, अगदी घरातील महिला देखील करू शकतात.
नाही नाही, हो हो, कोणीही करू शकतो. मला मला या आधी अगोदर काय माहिती नव्हतं.
हम्म
ओमकार सरांनी मला दाखवलं एक वेळा, मग त्यामध्ये मी चालवतो, माझा मुलगा चालवतो, मुलगी चालवते, सर्वजण चालवतो, सर्वांना येतं.
हम्म बरोबर बरोबर, सोपं आहे.
सोपं आहे, सोपी पद्धत आहे, सोपी पद्धत आहे.
तर प्रेक्षकांनो, महाराष्ट्रभरामध्ये आम्ही अनेक गावखेडे असतील, शहर असतील, अनेक उद्योग कव्हर केले, परंतु जास्तीत जास्त मागणी अगदी महिलांची घरातली घरात उद्योग कसा सुरू करता येईल असे प्रश्न आम्हाला अनेक असतात. आणि तुम्ही आत्ता इथं जर माझ्यासमोर पाहत असाल तर अगदी दहा बाय दहाचं घर आहे आणि हे पूर्ण कुटुंबाने या व्यवसायात त्यांनी स्वतःला झोकून दिलेलं आहे. तुम्ही जर आता पाहत असाल तर अगदी शंभर ग्रॅमच्या पॅकेट असतील, दोनशे ग्रॅमचे पॅकेट असेल, या मशीनच्या माध्यमातून तयार करतात, बाहेर सेल करतात आणि चांगलं अर्थार्जन ते या व्यवसायातून करतात. तुम्हाला जर अशा प्रकारचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. मशीन खरेदी करायची असेल तरी देखील आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी देखील संपर्क करू शकता. तर थांबूयात मित्रांनो इथं, भेटूया का पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.